परबिनीच्या नातवाक ओव्हरटेक मारून मी गेले म्हावरा हाडूक. ह्यो कसलो मासो विचारतात, म्हावऱ्यावाली म्हणतात तुना मासो. ह्याची सहाशे रुपये किंमत ऐकून मी थैसून ताता तुना करत ताटपाय केलंय. मगे मी बॉडी बिल्डराकडे गेलय, तावसर तो कुछ तो गडबड है दया असा म्हणूक लागलो. माशांची स्मगलिंग होता म्हणून सीआयडी वाले इले की काय म्हणून मी थैसून कल्टी मारलंय. मगे मी दादूसकडे गेलय, दादूचा शोरूम खचाखच भरलेला होता. ह्या अवजड वाहन बघून दादूसला सांगलंय, ह्या माका झेपूचा नाही, माझा हेवी लायसन नाही. आणि मी होता तसा जाग्यावर ठेवून दिलंय. दादूस म्हणता तू पट्टीचो ड्रायव्हर हस, तुका नाही झेपणार तर कोणाक झेपताला, असा म्हणून दादूसने गाडीची केबिन काढून साईडेक ठेवल्या. मगे दादूसने हेवी गाडीची चार चाका काढून माका दिल्या. पाचशे रुपयाचा टोल दादूसकडे भरून मी चार चाका घेऊन वाटेक लागलंय. बापसान कसली गाडी आणल्यान बघूक पोर डायरेक्ट शाळेसून इला. मगे बायलेन टायर खय पंक्चर हा तो चेक करून पंक्चर काढल्यान. तेवढ्यात आयचो फोन इलो. आयक सांगले मी आता हेवी लायसन काढलंय, आता मोठमोठे ट्रक मी चालवणार. तावसर आये म्हणता आधी धड सायकल चालव मगे ट्रक, असा सांगून आयन फोन ठेवल्यान. मी आता टायर चालवतोय, तुम्ही वाहने.